नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपये सन्माननिधी मिळणार. राज्य सरकार ही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य 3,000 रुपयांनी वाढवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचे वितरण झाले. त्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामतीत झाला. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, राज्य शासन नमो किसान सन्मान निधीद्वारे वर्षाकाठी 6,000 रुपये देते. राज्य शासन यात 3,000 रुपयांनी वाढ करणार आहे. कृषीमंत्री कोकाटे अनुपस्थित. कृषी विभागाशी संबंधित असलेल्या या कार्यक्रमात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मात्र उपस्थित नव्हते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.